असा पूर्ण फोल्ड करून तुम्ही कुठे ते बाळाला खाली टाक, त्यामध्ये पण असते ही खूप डिझाईन असतात.
हम्म. त्यामध्ये
जसे ही आपण शिवून घ्यायचो गोधडी, आता ही कसं रेडीमेड भेटतात, फक्त तुम्ही पैसे घेऊन निघा.
हा बरोबर
पूर्ण आठशे रुपयाला पूर्ण.
आठशे रुपयाला पूर्ण सेट.
जसं वेगवेगळे घेणार तर तुम्ही आरामशीर झोपेल.
छान आहे, पण मॅचिंग मस्त आहे.
म्हणजे साईज मोठी याची, सॉफ्ट कपडा येणार, या रिॲक्शन नाही होणार.
हम्म, सॉफ्ट आहे. याची काय प्राइस असते?
हा थ्री मागे बटन्स यूज करू शकतात.
हम्म, सुंदर आहे. जे
हा समजा तीन चार वर्ष नवरात्रीसाठी फ्रॉकमध्ये ना.
छान आहे रे हा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय शिवलीला कलेक्शनला आणि इकडे आपल्याला आहे ना न्यू बॉर्न बेबीपासून ते आठ वर्षापर्यंत आहे ना सगळे कपडे बघायला मिळतील, पाळणा बघायला मिळेल. आणि हे दुकान आहे ना रोज चालू असतं. सकाळी मला वाटतं अकराला चालू होतं तर रात्री नऊ वाजेपर्यंत असतं. तर चला मग आता सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी शॉप दाखवतो. बघा हा शॉप आहे, हा त्याचा बोर्ड आहे शिवलीला कलेक्शन. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी शॉप दाखवतो. बघा हा शॉप आहे, हा त्याचा बोर्ड आहे शिवलीला कलेक्शन. हे बघा, आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण आहे ना यांच्या ओनरला भेटूया. हे बघा, याचा शॉप आहे. नमस्कार. नमस्कार, काय नाव काय आपलं?
आनंद शिरसाट माझं नाव आहे.
अच्छा, याचा ॲड्रेस सांग ना मला पहिल्यांदा.
शिवलीला कलेक्शन दुकानाचं नाव शिवलीला कलेक्शन, शॉप नंबर एकशे तीन, उल्हासनगर दोन.
अच्छा, आणि तुझ्याकडे काय काय मिळतं ते सांगशील?
माझ्याकडे झिरो साईज न्यूबॉर्न पासून सहा ते सात वर्षापर्यंत बॉय गर्ल दोघांचे मिळणार आणि रिजनेबल रेट आहेत आपल्याकडे.
आणि खेळणी पण एक,
खेळणी पण आहेत तसे, न्यूबॉर्नचे सॉक्स वगैरे येणार.
म्हणजे एकाच शॉपमध्ये आपल्याला सगळं काही बघायला मिळेल, म्हणजे दुसऱ्याच्या शॉप म्हणजे फिरायची गरज नाही, एकाच इथं आलं तर सगळं.
आपल्या सर्व व्हेरायटी भेटणार. पाळणे पाहिजे पाळणे, फिरायची गरज नाही. नाईट सूट पाहिजे नाईट सूट मिळणार, सर्व काही मिळणार.
अच्छा, तर सुरुवात आपण ना बेबीपासून म्हणजे न्यू बॉर्न पासून करूया.
हो चालेल.
काय आहे म्हणजे कॉटनमध्ये आहेत ना?
कॉटनमध्ये एकदम सॉफ्ट कपडा आहे ना, जसं कसं लहान बाळांना रिॲक्शन वगैरे होणार नाही त्या हिशोबाने सर्व.
हा.
आणि आपल्याकडे रेट कसे रिजनेबल असणार. बाळाला कसं एकदम न्यू बॉर्न आहे समजा, ही जेव्हा बाळ आपला होतो ना त्या हिशोबाने एकदम छोटी साईज आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. काय प्राइस मध्ये असते?
हे समजा वन ट्वेंटीला तीनचा सेट येणार हा, वन तीन डायरेक्ट.
अच्छा, एकशे वीस ला तीन डायरेक्ट. ओके, छान.
आपल्याकडे हमेशा रिजनेबल रेटच भेटणार, बाराही महिने तेच रेट असतात. असे नाही की आज वेगळे उद्या वेगळे, रेट एकदम रिजनेबल असतात.
बरोबर, छान आहे.
यामध्ये पण कसे व्हेरायटी असतात वेगवेगळे, जसं हा कॉटन कपडा pure, I love mom I love dad त्या हिशोबाने.
हा प्युअर कॉटन आहे. दाखव बरं एक ओपन करून.
हे बघा,
हम्म, सुंदर आहे. कॉटन आहे ना हा?
प्युअर कॉटन कपडा आहे, रिएक्शन थोडाही होणार नाही, कारण की बाळाची स्किन असते नाजूक, त्या हिशोबाने ना बाळासाठी एकदम सॉफ्ट कपडा आहे, जसा पाहिजे आपल्याला.
हा, छान आहे. कितीला आहे? तीन आहे ते?
हे वन फिफ्टीला तीन आहे, वन फिफ्टीला तीन आहे.
अच्छा, हे दीडशेला तीन आहेत. काय साईज आहे ही?
ही समजा न्यू बॉर्न आहे, समजा आपण सिक्स मंथ पर्यंत यूज करू शकता त्यांना.
न्यू वन. ओके, दुसरा दाखव, दुसरा काय
यामध्ये असे व्हेरायटी येणार वेगवेगळे, जसं हा एक कलर पॅटर्न आहेत, डिझाईन आहेत वेगवेगळे.
कलर पॅटर्न आहेत ना हे?
जसा हा बांधण्याचा पाहिजे, वरती बांधण्याचा आहे ना नॉटमध्ये, यामध्ये कसे व्हेरायटी येतात वेगवेगळे.
नॉट मध्ये एक दाखव खोलून नॉट मध्ये.
येणार जसा आपल्याकडे नॉटमध्ये हा हुजरी कपडा आहे ना, हुजरी कपडा.
अच्छा. कोणता कपडा आहे हा? ओझरी कपडा.
हा हा कसा जरा थिक असतो, सॉफ्ट असतो बाळासाठी.
हां हां.
होजरी कपडा आहे आपण.
हे कितीला तीन आहेत?
हे वेगवेगळे आपण वन फिफ्टीला तीन येणार आपल्याला.
अच्छा, हे पण दीडशेला तीन आहेत.
हां, या खाली कसे लंगोट वगैरे यूज करतात,
हां हां हां.
लंगोट येतात, कारण की लहान बाळ बोललं तर आपण चड्डी तर घालू शकणार नाही त्याला, तर त्या हिशोबाने कसे लंगोट यूज करतात जास्त.
बरोबर. हां.
जोपर्यंत बाळ तीन ते चार महिन्याचा हो होत नाही तोपर्यंत लंगोट कसे कम्फर्टेबल असतात घालण्यासाठी, एकदम सॉफ्ट. आणि हे समजा आपल्याला टू ट्वेंटीला पॅक येणार बारा पीसचा, दोनशे वीसला बारा डायरेक्ट आपल्याकडे,
काय प्राइस आहे याची? अच्छा, दोनशे वीस रुपयाला बारा डायरेक्ट. अच्छा, छान. म्हणजे होलसेल प्राइस मध्ये तुझ्याकडे.
एकदम होलसेल प्राइसमध्ये रिझनेबल एकदम. क्वालिटी वगैरे बेस्ट आहे, लागतातच कारण की पावसाळ्याचा टाइम आहे, जेवढे असणार तेवढे कमी आहे बाळासाठी.
बरोबर, आणि बारा तर लागतातच. हो, पावसाळ्या कमी आहेत, बरोबर. हो, ते तर आहेच.
यामध्ये पण व्हेरायटी येते वेगवेगळी, जसं एक ही डिझाईन आहे,
हा,
ती प्लेन मध्ये येणार अशी.
आहे प्लेन मध्ये.
हो, ती प्लेन मध्ये येणार.
प्लेन मध्ये काय प्राइस आहे?
ही वन सिक्स्टीला तीन येणार, one sixty, one seventy, one eighty साईजच्या हिशोबाने रेट असतात वेगवेगळे, जशी तुम्ही साईज घेणार त्या हिशोबाने.
अच्छा, एक हम्म. दुसरं काय बघूया आपण.
दुसरे बाळासाठी सॉक्स वगैरे येतात,
हा, इस इथं, हा इथं
असे सॉक्स असतात बाळासाठी, न्यूबॉर्नसाठी, न्यूबॉर्नसाठी एक हे सॉक्स असतात, हे कसे जरा लॉंग सॉक्स असतात, तर बाळ कसं गुडघ्यापर्यंत घालू शकतो हे सॉक्स.
हे न्यूबॉर्न साठी आहेत. हे कितीला आहे असं?
हे फोर्टी रुपीजला ओनली, फक्त चाळीस रुपयाला पाच जोडी येणार ते.
अच्छा, चाळीस रुपयाला किती येते? अरे वा. आणि हे कितीला असतं ते?
हे सिक्स्टी रुपीजला सिंगल येणार.
साठ रुपयाला आहे.
हां, यामध्ये पण कसे व्हेरायटी प्रिंट वेगवेगळे डिझाईन येतात, लोगो जे लावलेले आहेत ना ते वेगवेगळे येतात.
छान. पॅटर्न वेगवेगळे.
जसं एक हे येणार पूर्ण सेट आहे, यामध्ये हातातले पण आहे, पायातले पण येणार आणि कॅप पण येणार बाळासाठी.
अरे, गिफ्टिंगसाठी छान आहे रे.
गिफ्टिंगसाठी छान आहे खूप.
कितीला आहे हा?
नाईन्टी रुपीज ओनली, नव्वद रुपयाला.
नव्वद रुपयाला. छान आहे गिफ्टिंगसाठी, मस्त आहे.
क्वालिटी पण चांगली यूज करतो आपण.
कलर पण असेल ना यामध्ये?
कलर पण असतात, जसा स्काय ब्लू आहे, welcome welcome to the world.
अरे वा, छान.
यात पण व्हेरायटी येते, जसं हा एक आहे ना I love mummy,
हम्म, सुंदर.
वेगवेगळे डिझाईन येतात यामध्ये. जसा हा येणार पूर्ण सेट. तुम्ही हाच अगर ऑनलाईन चेक करणार तर टू फोर्टी थ्री हंड्रेड पर्यंत असतो. हा आपल्याकडे वन फिफ्टीला आहे फक्त.
बरोबर. दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला तीन, म्हणजे दोन एक्स्ट्रा निप्पल आहे, तीन एक्स्ट्रा निप्पल आहे आणि एक फ्रूट ज्युसर ज्याला बोलतात.
हम्म.
तुम्ही यामध्ये फ्रूट वगैरे टाकून तुम्ही हो, खूप छान असतं हे.
हा, याच्यामध्ये फ्रुट्स ठेवून, हो, मी पण माझ्या मुलीसाठी घेऊन गेलो होतो. छान आहे.
तुझ्याकडे नेल कटर पण आहे लहान मुलांचे?
हो, नेल कटर पण आहेत. नेल कटरमध्ये पण दोन डिझाईन आहेत आपल्याकडे. एक ही येणार जशी मशीनमध्ये,
अरे हे बघ, हे मी खूप शोधत होतो. हा, खरं सांगतो, मी खूप शोधत होतो.
ही मशीनमध्ये
एवढं शोधतोय ना, मला कुठेच नाही मिळालं.
यामध्ये लाईट पण आहे. हे लाईट आहे.
हा
हे कसं कलरच्या हिशोबाने आहेत ना, वेगवेगळे जसे हे असतो, म्हणजे जसं आपण कलर लावू ना त्या हिशोबाने नख कापले जाणार आपले.
हा बरोबर.
बॉक्सवर तसे तसे दिलेले असतात. जो कलर जो जसा पाहिजे ना आपल्याला त्या हिशोबाने कापू शकतो आपण.
तर माझी मुलगी कशी सतरा महिन्याची आहे, तर तिला नेल कटर कसं मी वापरत नाही ना सहसा, तर यासाठी मी बघत होतो कधी चमडी पण आपली निघते.
हम्म. वापरत नाही कारण की ते कसं जरा हे सेफ्टीच्या हिशोबाने खूप चांगले ते.
काय प्राइस आहे याची?
हे टू फिफ्टीला येणार, अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला. आणि हे वाला कितीला आहे?
हे फिफ्टी रुपीजला येणार.
अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे.
हां, यामध्ये पण व्हेरायटी असतात, जसे ही डिझाईन येणार.
चार्जेबल आहेत का हे काय आहे?
हे हे सेलवरती आहे.
सेल आहेत ना?
हां, सेलवरती.
सेल आहेत ना? हे कितीला आहे?
हे फिफ्टी रुपीजला आहे ओनली.
अच्छा, हे प्रोडक्ट छान आहे. असे कोणते अजून युनिक प्रोडक्ट आहे?
दुसरे नॅपकिन असतात लहान मुलांसाठी, एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये.
हा सेट आहे ना? किती याच्यामध्ये?
दुसरा एक हा टॉवेल आहे ना, हा सिक्स पीसचा सेट येणार पूर्ण.
कितीला आहे? सहा पीस आहेत, शंभर रुपयाला.
हा हंड्रेडला येणार पूर्ण. एक हा टॉवेल असतो, जसं आपण ऑनलाईन चेक करू शकतात तशा टाईपमध्ये. ऑनलाईन आज चारशे साडेचारशेला सेल करतात, माझ्याकडे थ्री हंड्रेडला ओनली. यामध्ये कसे बाळाला आहे ना पाया वगैरे टाकून तुम्ही फोल्ड करून कुठेही नेऊ शकतात त्याला.
हम्म. छान.
हे कसं सोपं असतं एकदम, जास्त काही हे नाही फोल्ड करण्यासाठी.
कितीला बोलला हा?
Three hundred only.
तीनशे रुपये.
हो, यामध्ये पण कलर्स येतात वेगवेगळे.
छान आहे.
टॉवेलमध्ये पण आपल्याकडं वर भरपूर डिझाईन आहेत. जसा हा वन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, हा वन फिफ्टीच्या रेंजमध्ये येणार. यात प्रिंट डिझाईन असतात वेगवेगळे. जसं हा येणार टू फिफ्टीच्या रेंजमध्ये.
ऐक, ओपन कर.
साईज पण कशी मोठी येणार, असे नाही की रेट कमी देतो, साईज पण मोठी याची.
हम्म.
हम्म. दुसरे आपल्याकडे ब्लँकेट्स पण आहे लहान बाळांसाठी, जसा कार्टून प्रिंटमध्ये येतात. यामध्ये कसे दहा ते बारा वेगवेगळे प्रिंट असतात कार्टूनमध्ये.
थांब, हे ब्लँकेट आहे.
ब्लँकेट्स वेगवेगळे प्रिंट असतात, साईज पण मोठी येणार.
अरे सुंदर आहे रे ब्लँकेट.
यामध्ये खूप डिझाईन असतात, जसे ही एक डिझाईन
हे किती बाय कितीचा असतो हा ब्लँकेट?
ही समजा ही डिझाईन आहे यामध्ये, बार्बी प्रिंट.
अरे वा वा.
यामध्ये खूप प्रिंट येतात, डिझाईन येतात वेगवेगळे. जसे आपल्या मुलासाठी पाहिजे कार्टून प्रिंट.
तरी मला वाटतंय पाच बाय तीन असेल ना ही?
पाच बाय तीन हो असेल, पाच असेल.
हा, कितीला आहे?
हे थ्री हंड्रेडला येणार फक्त. क्वालिटी पण कशी ठीक येणार याची, जाडी क्वालिटी, रेट पण रिझनेबल आहे.
अच्छा, नाही क्वालिटी चांगली आहे, जाडी क्वालिटी पण छान आहे. तीनशे रुपयाला आहे पर पीस.
यामध्ये पण आपल्याकडे व्हेरायटीज वेगवेगळे, जसे ही एक आहे,
अच्छा, म्हणजे यामध्ये पण क्वालिटी तुझ्याकडे.
यामध्ये पण व्हेरायटी, जसं ही येणार वन फिफ्टी रुपीजला आहे, स्टार्टिंग वन फिफ्टी आहे, दीडशे रुपयाला वन फिफ्टीपासून स्टार्टिंग येणार.
अच्छा, ही दीडशे रुपयाला आहे.
यामध्ये पण डिझाईन आहेत वेगवेगळे, प्रिंट येणार.
हां,
ही पण चांगली व्हेरायटी आहे.
हम्म, छान आहे रे. मला वाटतं लहान बेबीसाठी छान आहे आणि जरा अं, तीन चार वर्षाचे असतील ना, मोठी येते.
तीन हा साईज मोठी आहे. जशी ही येते ला आधी कसं आपण शिवून घ्यायचो गोधडी, आता ही कसं रेडीमेड भेटतात.
हा बरोबर.
फक्त तुम्ही पैसे घेऊन निघा, सर्व काही भेटेल तुम्हाला मार्केटमध्ये.
काय बोलतात? अरे हो रे.
ही गोधडी लहान मुलांसाठी, यामध्ये पण प्रिंट असतात वेगवेगळे असे.
हे वरचं कसं आहे, कॉटन आहे का काय आहे?
कॉटन कपडा आहे, कॉटन, आतमध्ये स्पंज आहे. कसं
म्हणजे सुसू केलं तरी
हा सुसू केलं तर कसं हे होईल, खराब नाही होणार तो.
एक्झॉस्ट करेल ते, खराब नाही होणार ना?
हा वॉशेबल आहेत, वॉशेबल.
वॉशेबल आहेत का या? छान आहे रे.
यामध्ये कापूस नाही, स्पंज आहे. कापूस कसा असला ना तर वन साइड जातो कापूस असला, हा गोळा एका साईडला गोळा होऊन, हा तसा नाही होणार, हा जसाचा तसाच राहणार.
बरोबर, गोळा होतो त्याचा येतो. काय कितीला, काय प्राइस आहे याची?
वन फिफ्टी रुपीजला आहे बघ, फक्त दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला.
यामध्ये खूप प्रिंट येतात. सध्या तर माझ्याकडे इतके नाही दाखवण्यासाठी, संपलाय माल.
हा हा हा
तर यामध्ये खूप येतात व्हेरायटी. दुसरं बाळासाठी ही नेट असते,
छान आहे दीडशे रुपयाला. हे नेटचा काय वापरू? अच्छा, मच्छरदानीसाठी.
हे नेट मच्छरदानी ज्याला बोलतात आपण, मच्छरदानी,
हम्म, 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 हम्म.
ही मच्छरदानी क्वालिटी पण चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे आणि प्रिंट पण आहे.
यामध्ये पण कलर येतात.
कितीला आहे?
वन ट्वेंटी ओनली, एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
साईज पण मोठी आहे.
क्वालिटी पण चांगली आहे.
हम्म प्रिंट येणार, कार्टून प्रिंट, फक्त फोल्डेबल आहे.
हम्म.
दुसरे आपल्याकडे हे बाळासाठी कबट असतो,
अच्छा, हा कवर्ड आहे का बाळाचा?
हा जागा पण जास्त घेणार नाही तो. कुठेही तुम्ही फो
हँगिंग करू शकतो त्याला आपण.
हँगिंग करू शकतात त्याला.
ओके.
मी तर सध्या नॉर्मल लावलाय, तुम्हाला तुम्हाला खिळे वगैरे लावायला लागतील, कारण की कसं खिळे लावले तर जास्त लोड हा हेवी होतात.
किती खाणे त्याला? नंतर कपडे भरल्यानंतर हेवी होत जातात ते.
माझ्याकडे यामध्ये कपडे नाही टाकलेत मी, आणि हे वॉशेबल असतात.
हम्म.
हा आतमधला जो प्लाउड असतो ना ते तुम्ही काढून वॉश पण करू शकता त्यामध्ये.
हा, काय प्राइस येते?
हा सिक्स हंड्रेडला आहे ना.
सहाशे रुपयाला आहे.
हा चार शेल्फवाला आहे, त्याच्यामध्ये तीन शेल्फवाला आहे तो फाय हंड्रेडपर्यंत, पाचशे रुपयाला ओनली तीन शेल्फवाला.
अच्छा, हा स्टँडिंग करू शकतो का आपण?
दोन नाही, स्टँडिंग नाही होणार, कारण की हा कसं फोल्डेबल आहे ना, तर स्टँडिंग नाही होत.
स्टँडिंग नाही ना? हां हां, ओके.
हो स्टँडिंग नाही होत.
दुसरं काय आपल्याकडे?
दुसरे आपल्याकडे गादी वगैरे येतात लहान मुलांसाठी, नेटवाली गादी.
हां हां, ही गादी माहिती आहे मला. हां,
नेट आहे यामध्ये,
नेटवाली आहे ना ही?
नेटवाली गादीला. दुसरे बाळासाठी कॅरी करण्यासाठी कॅरीनेस असतो, हा थ्री हंड्रेडला आहे.
ही कितीला आहे? तीनशे रुपयाला आहे काय?
आपल्याकडे यामध्ये टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे, फाय हंड्रेडपर्यंत आहे.
अच्छा
जसं हा कॅरी करण्यासाठी बाळाला कुठे बाहेर घेऊन जाण्यासाठी टू फिफ्टीला येणार ओनली.
अच्छा, अडीचशे रुपयाला.
यामध्ये पण कलर प्रिंट्स असतात वेगवेगळे. दुसरा एक हा पूर्ण सेट आहे ना,
अच्छा, हे कॉम्बो आहे काय?
हा कॉम्बो आहे पूर्ण.
काय काय ह्याच्यामध्ये येतं सेटमध्ये?
यामध्ये पाच पाच पीसचा सेट येणार हा पूर्ण.
अच्छा, पाच पीसचा सेट आहे.
जसा एक हा एक पिल्लो आहे, एक ही गादी येणार नेटवाली, जी दिले ना तशी नेटवाली गादी येणार.
हम्म. हा,
ते साईड पिल्लो येणार, दोन साईड पिल्लो यामध्ये पण. त्यामध्ये एक दुसरा हा कॅरीनेस येणार, बाळाला कुठं बाहेर घेऊन जाण्यासाठी आहे कॅरीनेस. हा तुम्ही गोदडी करून पण यूज करू शकता, तसा चैन ओपन करून कॅरीनेस आहे जसा. एक ही गोदडी येणार, पूर्ण कॉम्बो सेट आहे हा, एकाच कलरचा सेम पूर्ण सेट आहे हा.
अरे छान आहे. कितीला आहे?
हा एट हंड्रेडला आहे ना पूर्ण, आठशे रुपयाला पूर्ण.
आठशे रुपयाला पूर्ण सेट.
जसं वेगवेगळे घेणार तर तुम्ही एकच कलर, जसं वेगवेगळे आणि वेगवेगळे घेणार तर ते महाग पडणार.
छान आहे, पण मॅचिंग मस्त आहे. हा, सेम कलर आहे, एकच कलर.
हा स्वस्त आहे पूर्ण, एकच सर्व काय.
बरोबर, आठशे रुपयाला म्हणजे सगळंच झालं. आणि परत गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
खूप छान आहे खूप.
म्हणजे बोलतात ना, समोरचाही खुश.
हम्म आणि देण्यासाठी पण कसं मोठं वाटतं, काहीतरी दिलं आहे, युजेबल युजेबल आयटम आहे.
मोठं हा दिलंय, बरोबर. छान आहे रे, आठशे रुपयाला.
हम्म. दुसरे असे ड्रेसेस वगैरे असतात आपल्याकडे लहान मुलांसाठी खूप फॅन्सी मध्ये.
अच्छा, हा कपडे दाखवा, पाळणा दाखवा, पाळणा पण बघूया आपण. हा बघा, हा पण छान आहे.
हा गादी आहे ही, हा गादी ही कसं बाळ दोन वर्षापर्यंत यामध्ये झोपू शकतो.
गादी आहे नाही?
समजा दोन नाही तर दीड वर्षापर्यंत आरामशीर झोपेल यामध्ये. साईज मोठी आहे याची आणि वरतून कसं नेट पण आहे बाळासाठी. समजा आपला बाळ मोठा आहे, सहा महिन्याचा त्यामध्ये झोपतो, एक दीड वर्षापर्यंत यामध्ये झोपू शकतो.
हा,
का खेळण्यासाठी येणार बाळाला.
कितीला ही?
हे सिक्स हंड्रेडला येणार. यामध्ये पण दोन क्वालिटी आहे. ही आहे, ही त्याच्यापेक्षा थोडी लो क्वालिटी येणार, ही फाय हंड्रेडला आहे. दुसरी दाखवू शकतो मी.
ही आहे काही दुसरी?
ही फाय
अच्छा, ही पाचशे रुपयाला आणि ती सहाशे रुपयाला आहे.
यामध्ये पण प्रिंट असतात, जसा हा छोटा भीम प्रिंट आहे, तर वेगवेगळे प्रिंट असतात, मिनियन्स प्रिंट.
हा, आणि हा पाळणा कितीला आहे? हा
हा एटीन हंड्रेडला येणार. खाली व्हील आहे, हा अठराशे रुपये
अठराशे रुपयाला. अच्छा, खाली काय व्हील आहे का त्याला?
व्हील येते, तुम्ही ट्रॉली करून पण त्याला यूज करू शकता.
अच्छा, तो निघू शकतो का हा पूर्ण आतला सेट?
हो निघतो तो पूर्ण, तो पूर्ण ओपन होतो, ट्रॉली करून यूज करू शकता तुम्ही. आहे पूर्ण असा ओपन होतो, ट्रॉली करून यूज करण्यासाठी खूप चांगलं आहे.
अच्छा, छान आहे.
समजा गार्डनमध्ये बाळाला फिरण्यासाठी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
हम्म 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 अठराशे रुपयाला आहे ना तो?
अठराशे रुपयाला आहे.
आता खेळणी पण आहेत.
आपल्याकडे खेळणी पण असतात लहान बाळांची.
खेळणीची काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग समजा नाईन्टी रुपीज पासून येणार.
अच्छा, नव्वद रुपयापासून आहे स्टार्टिंग प्राइस.
हा नाईन्टी पासून. जसं ही चाबी आला आहे, चाबीमध्ये असते. यामध्ये पण व्हेरायटी असते वेगवेगळी. जसं ही कार येणार,
कार आहे.
ही फक्त प्रेस करायची, युनिक आयटम आहे जरा काही.
हम्म, छान. आता आपल्याला कपडे दाखव ना, कपडे.
जसे लहान मुलांसाठी स्टार्टिंग आपण न्यूबॉर्न पासूनच करू.
हम्म.
हा सेट असतो न्यूबॉर्नचा.
अशामध्ये मामाज बॉय.
Mama's boy.
<laughs> आजकाल कसं ट्रेंडिंग असतं बॉय गर्ल, तर ममाज बॉय.
बरोबर.
यामध्ये पण व्हेरायटी असते आणि क्वालिटी वाईज कसं आपण कॉम्प्रोमाइज नाही करत. सर्व क्वालिटी वाईज जोजो ब्रँडचे लिटिल मी डॉट्स हे सर्व क्वालिटी वाईज आहेत आपल्याकडे.
नाही, क्वालिटी छान आहे पण कपड्याची मस्त आहे.
सॉफ्ट कपडा आहे ना.
हम्म, सॉफ्ट आहे. हा.
यामध्ये पण कलर डिझाईन्स व्हेरायटी असते वेगवेगळे.
कसं प्राइस कशी असते याची?
हे वन फिफ्टीपासून स्टार्टिंग येणार आपल्याकडे. जसं हाफ हवा हाफ स्लीव्हमध्ये, फुल स्लीव्हमध्ये, यामध्ये पण व्हेरायटीज वेगवेगळे.
अच्छा, दीडशे रुपयापासून स्टार्ट. हां.
जसं हा रंपर येणार तुमच्या मागे बघा लावलेला I love mummy,
अच्छा, हा लव मम्मी. हा कितीला आहे?
हा वन फिफ्टीला येणार, दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. अच्छा.
जसे नाईट सूट पाहिजे आपल्याकडे, नाईट सूट पण येणार.
हा नाईट सूट दाखव.
असे नाईट सूट असतात बघा आपल्याकडे कॉलरमध्ये.
एक ओपन कर बरं. हा कर, हा व्हाईटवाला छान आहे.
ही तर ही तर सध्या मोठी साईज आहे. यामध्ये एक वर्षापासून तर आठ दहा वर्षापर्यंत आहेत आपल्याकडे.
कॉटन आहे ना हे पण?
कॉटन, प्युअर कॉटन, रिॲक्शन नाही होणार.
ह्याची काय प्राइस असते?
हा थ्री फिफ्टीला येणार कॉलरमध्ये.
अच्छा, कॉलरमध्ये साडेतीनशे रुपयाला बावीसची साईज आहे.
हां, बावीस बावीस चोवीस सव्वीस.
अच्छा.
छोटी साईज घेणार तर थ्री हंड्रेडला येणार, अजून कमी पडेल.
अच्छा,
साईजच्या हिशोबाने रेट असतात वेगवेगळे, जसे तुम्ही घेणार साईज.
छान आहे पण कपडा सॉफ्ट, एकदम मस्त कपडा आहे.
सॉफ्ट सॉफ्ट. जसे लहान बाळांच्या हिशोबाने फ्रॉक्स वगैरे येतात छोटी साईजचे असे. ही बघू शकता, ही छान येते. मागे बटन्स आहे.
हम्म, सुंदर आहे. कलेक्शन तुझ्याकडे छान आहे हा, असं बोलतात ना फ्रेश आणि नवीन.
एक एक पर्स आहे ना छोटीशी.
अरे वा,
<laughs> कोणी समजा घरी बघण्यासाठी येते बाळाला, तर बाळ याच्यामध्ये पैसे टाकू शकतो.
घ्या. हा छान आहे रे. पण कितीला आहे हा?
युनिक आहे. हा टू एटीला येणार पूर्ण.
दोनशे ऐंशीला आहे.
हां, पूर्ण. यामध्ये पण व्हेरायटी भरपूर आहेत आपल्याकडे. जसं हा फुल स्लीव्ह मध्ये येणार, हा फ्रॉक करून पण यूज करू शकता तुम्ही आणि टू पीस करून पण यूज करू शकता. सिंगल फ्रॉक या खाली फुल पॅन्ट. हा कसा समरसाठी चांगला आहे. आता थंडीचा टाइम आहे ना, सॉफ्ट आहे, सॉफ्ट क्वालिटी चांगली आहे त्याची.
काय सॉफ्ट कपडा आहे रे हा. क्वालिटी खरंच खूप छान आहे याची कपड्याची.
दुसरा एकदम न्यू बॉर्नसाठी आहे, बट
हा कितीला आहे हा सेट?
हा थ्री हंड्रेडला येणार.
तीनशे रुपयाला.
एक हा आहे, हा न्यूबॉर्नसाठी फ्रॉक आहे. हा कसं बटन्समध्ये फुल स्लीव आहे, कारण की गर्लसाठी फुल स्लीव खूप कमी येतात बटन्समध्ये. हे बटन्समध्ये फुल स्लीव आणि सर्व टँगो वगैरे क्वालिटी वाईज आहे सर्व.
बरोबर, हो हो.
यामध्ये पण प्रिंट कलर असतात वेगवेगळे. अजून एक प्रिंट भेटणार आहे ना.
हे कितीला आहेत?
हा वन एटीला आहे ना.
एकशे ऐंशी रुपयाला. यामध्ये साईज पण असतात काय?
सर्व रेट आपले नाही, यामध्ये सध्या एकच साईज असते, झिरो साईज, म्हणजे तीन चार महिन्यापर्यंत यूज करू शकता तुम्ही बाळाला.
एकच साईज आहेत काय?
Zero size to three to four month use करू शकता.
हं हं हं.
तर दुसरं काय आपल्याकडे किती येते?
दुसरे दोन तीन वर्षासाठी पण ड्रेसेसमध्ये येणार.
एक दोन दोन वर्ष दोन ड्रेसेस दाखव दोन चार आणि बॉईजमध्ये दाखव.
बॉईजमध्ये पण दाखवतो मी. जसे हे हे फ्रॉक्स आहे, असे ड्रेसेसमध्ये असते बघा गर्ल्ससाठी, स्कर्ट टॉपमध्ये.
किती वर्षाचे आहे?
हा समजा तीन चार वर्षाला येणार, थ्री टू फोर इयर्स.
तीन चार वर्ष ना? कितीला आहे हा?
हा फोर फिफ्टीला पूर्ण सेट येणार.
साडेचारशे रुपयाला.
कपडा पण सॉफ्ट आहे, कसं फॅन्सीमध्ये सॉफ्ट कपडा,
कपडा पण छान आहे रे, प्राइस पण मस्त आहे. आतमध्ये अस्तर पण आहे ना?
अस्तर आहे, डबल अस्तर आहे आणि कॉटनचं आहे, बाळाला काही लागणार नाही.
कॉटन आहे.
सॉफ्ट कपड्यामध्ये. यामध्ये पण व्हेरायटी आहे वेगवेगळ्या. जसं हा कॅपरी सेटमध्ये येणार,
फॅन्सी छान छान आहे तुझ्याकडे.
थ्री फोर्थमध्ये आहे.
हा थ्री मध्ये आहे काय?
हो, सेमी थ्री फोर्थ येणार.
हम्म. हा कितीला आहे रे?
आपण फोर फिफ्टी आहे.
साडेचारशे रुपयाला.
दुसरा असा फॅन्सीमध्ये ना बॉईजसाठी, यामध्ये पण आपल्याकडे झिरो साईज पासून स्टार्टिंग आहे, सहा ते सात वर्षापर्यंत आहे बॉईजसाठी.
हा काय कपडा आहे रे हा.
तसं हा शॉर्ट्समध्ये, फुलमध्ये पाहिजे तर फुलमध्ये पण आहे.
हा कसा शॉर्ट्समध्ये हा?
हा शॉर्ट्समध्ये येणार समजा फोर एट थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
अच्छा, तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, फुल जीन्समध्ये जसं येणार पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे, जशी हा जसं आपण घेऊ तसं.
तसं आपण घेऊ तसं.
हा कॉलरमध्ये, फुल पॅन्टमध्ये.
हे फुल पॅन्टमध्ये आहेत काय?
समजा कोणी कोणी ना जीन्स नाही घालू शकत लहान पोरं, तर त्या हिशोबाने कसं सॉफ्ट कपडा आहे याचा, नरम ट्रॅक सारखा, आणि वरती टी शर्ट येणार फॅन्सीमध्ये.
बरोबर. अच्छा, म्हणजे ट्रॅक सारखं आहे. हे किती वर्षाचं आहे?
हा समजा तर यामध्ये एक वर्षापासून स्टार्टिंग आहे, सिक्स सेवन इयर्सपर्यंत आहे यामध्ये.
काय प्राइस स्टार्टिंग याच्यात?
या म्हणजे साडेपाचशेपासून स्टार्टिंग येणार.
साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, हे सर्व सॉफ्ट कपड्यामध्ये आहे, क्वालिटी वाईज चांगले.
ते क्वालिटी सगळ्या कपड्यांची छान आहे, मटेरियल खूप मस्त आहे.
हे आपल्याकडे कसं रिझनेबल रेटमध्ये क्वालिटी चांगली आहे ना.
नाही, छान छान. आणि तुझ्याकडे कसं माहिती आहे का, एक बघितलं ना फॅन्सी आहे सगळे ट्रेंडिंग असे.
जसं आता नवरात्र येतं, त्यासाठी पण स्पेशल आहे नवरात्रीसाठी काही वेगळा फ्रॉकमध्ये. चनिया चोली तर समजा ओल्ड आहे, हे न्यू आयटम आहे नवरात्रीसाठी.
अरे वा, सुंदर, छान आहे रे हा.
फ्रॉकमध्ये येणार आणि एक छोटा पर्स येणार यामध्ये.
अच्छा, याला पण पर्स आहे.
हो, याला पण पर्स येणार बाळाला.
<laughs> कितीला आहे हा?
थ्री फिफ्टी रुपीज, तीनशे कॉटन कपडा आहे.
साडेतीनशे रुपयाला. कॉटन आहे ना? हे किती वर्षापासून तुझ्याकडे आहे याच्यामध्ये?
नवरात्रीमध्ये यूज. यामध्ये समजा दोन वर्षापासून सहा सात वर्षापर्यंत आहेत आपल्याकडे.
अच्छा, दोन वर्षापासून ते सहा सात वर्षापर्यंत.
सिक्स सेवन इयर्स.
हम्म, सुंदर आहे.
मागे बांधण्यासाठी समजा ढिला पण होत आहे, तर तुम्ही यूज करू शकता ते नॉट.
नॉट पण आहे त्याला दिलेले.
ह्याला पण अस्तर आहे मला वाटतं आतमध्ये, आहे ना?
टू इन वन आहे. अस्तर आहे, अस्तर आहे, अस्तर सर्वांमध्ये येणार.
सर्वांमध्ये कॉटनमध्ये आहे ना?
कॉटन आहे तो.
अच्छा.
दुसरा एक हा आहे फ्रॉकमध्ये,
हम्म, सुंदर आहे. हा कितीला आहे?
सॉफ्ट डेनिम आहे.
अच्छा, डेनिममध्ये आहे ना, सॉफ्ट.
हां, सॉफ्ट आहे.
कितीला आहे हा?
हा टू फिफ्टीला आहे.
अडीचशे रुपयाला. किती वर्षाचा हा?
हा आता सध्या एक वर्षाला होणार. यामध्ये पण आहे सहा सात दहा वर्षापर्यंत यामध्ये.
एक वर्षाला. हे काय कॉट सेट आहेत ना हे?
कुठले? हा, ही कॉट्स येते मुलींसाठी.
किती वर्षापासून चालू आहे तुझ्याकडे कॉट सेट?
हे समजा दोन तीन वर्षापासून ते तर आठ दहा वर्षापर्यंत आहे यामध्ये पण.
काय प्राइस आहे त्याची?
ही फोर फिफ्टीपासून स्टार्ट आहे, साईजच्या हिशोबाने पाचशे साडेपाचशे जशी, हां साडेचारशे रुपये जशी तुम्ही घेणार.
अच्छा, साडेचारशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
फक्त टी शर्ट पाहिजे तर टी शर्ट पण आहेत आपल्याकडे
मुलांचे आणि मुलींचे दोघांचे आहेत काय?
दोघांनी. हे फक्त ओनली टी शर्ट आहे.
हा, आता टी शर्ट तर आपण दोघांना वापरू शकतो.
हो, हे तर कसं युनिसेक्स आहे, युनिसेक्स आहे.
युनिसेक्स आहे, बरोबर.
हे ओनली टी शर्ट आहे,
अरे काय टी शर्ट आहे, जबरदस्त आहे.
वन फिफ्टी ओनली, दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला ही? काय बोलतो, चांगली क्वालिटी आहे रे.
फॅब्रिक पण सॉफ्ट आहे,
आणि प्रिंट पण रबर प्रिंट आहे, है ना?
रबर आहे, नाही जाणार.
हे जाणार पण नाही सहसा.
यामध्ये पण कसे बारा डिझाईन, बारा वेगवेगळे कलर्स असतात.
यामध्ये साईज काय येते तुझ्याकडे?
यामध्ये समजा एटीन पासून ट्वेंटी एट थर्टी पर्यंत असते, थर्टी पर्यंत साईज असते यामध्ये.
अच्छा,
आणि सर्वांचे वेगवेगळे प्रिंट येणार, सेम कुठलाच नाही भेटणार तुम्हाला.
असे पार्टीवेअर फ्रॉक नाही का तुझ्याकडे?
पार्टीवर तर सध्या नाही आहे, मी रक्ष दिवाळीमध्ये स्टार्ट करणार आहे थोडं पार्टीवर वगैरे.
हां, ओके, दिवाळीमध्ये स्टार्ट करशील पार्टीवेअर.
हो, आता सध्या तर रेग्युलरसाठी भरपूर आहेत रेग्युलरमध्ये.
हम्म. असे मध्ये दाखवतो ना मला एक दोन असे पीस असे असतील तर, असे फॅन्सी मध्ये थोडे.
हो, एक मिनिट. जसा हा एकदम न्यू बॉर्न साईज आहे, स्कर्ट टॉप येणार, छोटी साईज,
हम्म.
एकदम छोटी साईज,
अरे छान आहे.
न्यू बॉर्न स्कर्ट टॉप आहे.
ही किती न्यू बॉर्न साठी आहे?
न्यू बॉर्न समजा फोर टू सिक्स मंथ पर्यंत मॅक्सिमम यूज करू शकता तुम्ही त्याला.
काय प्राइस आहे याची? काय प्राइस आहे याची?
हा साईज येणार समजा फाय हंड्रेड पर्यंत येणार, पाचशे पर्यंत.
पाचशे पर्यंत.
यामध्ये पण अशी व्हेरायटी असते, डिझाईन असते वेगवेगळी. असा हा येणार,
अरे क्यूट आहे. हा कितीला आहे?
हा पण लगभग सेमच येणार.
सेमच प्राइस मध्ये.
जसा हा शॉर्ट्समध्ये येणार, शॉर्टमध्ये
हा किती वर्षापर्यंत आहे? बावीसची साईज आहे.
यामध्ये पण छोटी भेटणार, एटीन नंबर पासून स्टार्टिंग आहे. समजा एक वन इयरला येणार समजा एटीन नंबर याची,
अच्छा, अठरा नंबर पासून आहे काय? हा, अठरा नंबर म्हणजे एक वर्षाचा आहे. कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
एक वर्षाला. हा तर जरा फॅन्सीमध्ये समजा फाय फिफ्टीपर्यंत आहे, साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये.
फक्त तुम्ही शॉर्ट्स घ्यायला जाणार तर साडेतीनशे चारशेला शॉर्ट्स आहे, चारशेला टॉप येणार, क्वालिटी वाईज घेणार चांगले तर.
हो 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 हो, बरोबर. हम्म.
हा सेटमध्ये तुम्हाला फायदा भेटतो.
साडेपाचशे रुपयाला सेट भेटतोय डायरेक्ट.
हां, पूर्ण सेट आहे साडेपाचशेमध्ये.
दुसरे न्यूबॉर्नसाठी फ्रॉक्स वगैरे असतात लहान एकदम छोटी साईजमध्ये.
इकडे काय पा ती मला हां, तुझ्याकडे सॉक्स पण आहे ना, चटाई पण आहे ना तुझ्याकडे ते?
दुसरे सॉक्स वगैरे असतात असे. चटाई पण आहे.
हे कितीला सॉक्स, कशी काय प्राइस असते?
ही अशी साईज आहे. ही कशी मोठी साईज आहे, वन इयरपर्यंत बाळ यूज करू शकतो.
छान आहे रे.
साईज मोठी आहे यांची.
कितीला आहे ते?
हे वन एटीला येणार जोडी म्हणजे.
एकशे ऐंशीला जोडी ना? हां,
हां, यामध्ये अलग अलग लोगो असतात, लहान कार्टून आहेत वेगवेगळे.
मला चटाईत पण दाखव ना,
हो,
कारण की ते पण आता खूप चाललंय सध्या. बबलू तिकडून चटाई घे ना. बबलू, ए बबलू, बबलू चटाई घे ना तिकडून. हा, दोन्ही घे बरं.
जसे ही येणार बघा
ये बघ इकडे.
ही कशी मोठी साईज आहे, यावरती तुम्ही बाळाला शिकू पण शकतात काही. समजा बाळ आपला चाल चालतोय, आता चालण्यासाठी शिकतोय, ते बाळाला खाली टाकून द्यायचं, तर पडला तरी ना त्याला लागणार नाही.
हम्म लागणार नाही.
स्पंज आहे यामध्ये, स्पंज आहे, लागणार नाही बाळांना बाळाला.
हा स्पंज.
यामध्ये पण प्रिंट असतात वेगवेगळे, कार्टून प्रिंट,
ही प्रिंट दाखव. हा, ही दाखवली, ही ही दाखव, ही फ्रंट.
दोन्ही पण वेगवेगळे आहेत. दोन्ही साईडला दोन प्रिंट आहेत.
काय प्राइस आहे याची?
ही सेवन हंड्रेडला.
सातशे रुपयाला. आणि ही दुस
यामध्ये पण दोन क्वालिटी आहे, एक फोर हंड्रेडवाली पण आहे, ती पण दाखवतो मी तुम्हाला.
राहू दे, त्याच्यावरतीच दाखव ना. ही कितीला? चारशेला आहे काय?
ही चारशे रुपयाला. यामध्ये ए बी सी डी
अच्छा, यामध्ये एबीसीडी आहे.
हो, त्यामध्ये पण असते. ती सध्या माझ्याकडे संपलायच त्याचा स्टॉक.
त्यामध्ये पण याचं कसं, याचं पण चांगलं मटेरियल आहे.
स्पंच आहे यामध्ये पण,
स्पंज आहे ना यामध्ये पण. छान आहे, खेळायला छान आहे.
कार्टून प्रिंट पण आहे, स्पंज पण आहे. खेळण्यासाठी छान आहे.
चारशे रुपयाला आहे ना?
चारशे रुपयाला बाळ खेळणार पण आणि शिकणार पण काहीतरी.
छान. आणि हा पाळणा कसा आहे रे हा?
हा पाळणा ॲडजस्टेबल असतो. हा कसा फक्त स्क्रूवरती असतो.
हा,
तुम्ही समजा कुठेही कॅरी करायची तुम्हाला तर घेऊन जाऊ शकता.
असा आहे तो.
हा बॉक्समध्ये पॅकिंग होतो हा पाळणा पूर्ण बॉक्स आयटम आहे.
अच्छा, स्टील आहे पूर्ण आहे ना?
फक्त स्टील आहे, स्टील मजबूत पाळणा आहे. खाली ग्रीप चांगला पकडतो याचा. फक्त फोल्डेबल आहे असा, पूर्ण फोल्ड करून तुम्ही कुठेही नेऊ शकता यामध्ये.
काय प्राइस असते याची पाळण्याची?
हा सेवन्टीन हंड्रेडला आहे, सतराशे रुपये आणले.
सतराशे रुपयाला.
हे कसं कॅरी करण्यासाठी खूप छान आहे, लहान खूप छान आहे.
बरं, आउटडोअरला खूप छान आहे हा.
आणि कसं नंतर पण हा नंतर पण यूज होतो हा.
कुठे पाहुण्यांकडे गेलो आपण.
समजा आता हा लॉंग टाइम आहे.
हा, मला वाटतं हा लॉंग टाइम मला वाटतं यूज आहे ना.
फक्त यामध्ये कसं जोडी पण एक्स्ट्रा भेटते. तुम्ही समजा हा पाळणा पॅक करून ठेवू शकतात, नंतर सेकंड यूज करू शकतात.
अच्छा,
जोडी फक्त एक्स्ट्रा भेटते जोडी, अशी एक्स्ट्रा जोडी पण तुम्ही घेऊ शकता.
जोळी जर खराब झाली तर आपल्याला भेटते ना?
आणि यामध्ये कसं साईज सिंगल असते.
जोळी कितीला असते मी फक्त?
हे टू फिफ्टीला जोडी फक्त.
अडीचशे रुपयाला.
कॉटन कपडा आहे याचा.
छान मटेरियल छान आहे.
तर काही एक्स्ट्रा दोरी पण घेऊ शकता तुम्ही आपल्याकडे.
छान. हे कितीला आहे ते रनर?
हे आपल्याकडे वेगवेगळे चारशे पासून स्टार्टिंग आहे ना, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे.
स्टार्टिंग काय प्राइस आहे? अच्छा, चारशे रुपयापासून स्टार्ट.
त्यामध्ये पण सायकल पण आहेत.
सायकल पण आहे. हे बघा, सगळं काही एकाच दुकानामध्ये जर तुम्ही इकडे आलेत सर्व काही मिळेल.
एका दुकानामध्ये तुम्हाला सर्व काय भेटेल.
म्हणजे न्यू बॉर्न पासून ते
पॅन्टीज पाहिजे पॅन्टीज येणार लहान मुलांसाठी. हे कार्टून प्रिंट आहे. बाळ कसं चड्डी करून पण यूज करू शकतो घरामध्ये.
हा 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 हा
याच्यामध्ये दहा कलर दहा प्रिंट असतात वेगवेगळे.
कशी काय प्राइस असते याची?
ते फिफ्टी रुपीजला. यामध्ये लाईट कलर घेणार तर फोर्टी रुपीजला येणार फक्त.
चा चाळीस पन्नास याच प्राइसमध्ये.
हां, हे लाईट कलर येणार जसे.
छान.
आणि एक सर्व क्वालिटी कॉटन कपडा आहे, कॉटन एकदम.
कॉटन वाईज आहे ना हे? कॉटन.
स्लीप पाहिजे स्लीप येणार लहान मुलींची शाळेसाठी. व्हाईट स्किन ब्लॅक स्पेशली म्हणजे शाळेमध्ये यूज करण्यासाठी स्लीप असते.
किती नंबर म्हणजे किती साईज असते याच्यात?
हे समजा तीन वर्षापासून स्टार्ट आहे ना, दहा वर्षापर्यंत आहे यामध्ये आपल्याला.
काय प्राइस स्टार्टिंग याची?
एटी रुपीजला ओनली, ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला.
होजरी कपडा आहे, होजरी थिक कपडा आहे ना चांगला.
होजरी कपडा आहे काय? छान. हे बघा, इकडे नक्की दुकानामध्ये व्हिजिट करा. खूप छान असे प्रोडक्ट यांच्याकडे आहे बघा.
फक्त असे झबले असतात, झबले पाहिजे असतात, झबले येतात लहान मुलांचे. समजा असे झबले असतात शर्टमध्ये. समजा तुमच्याकडे घरी चड्डी आहे तर फक्त हे शर्ट पण घेऊ शकता तुम्ही.
याची काय प्राइस आहे? हां, काय प्राइस आहे त्याची?
ओनली शर्ट आहे. हा एटी रुपीजला आहे, ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे ते.
डार्क कलर आहेत सर्व.
क्वालिटी आहे रे चांगली. ऐंशी रुपयाला चांगलं आहे रे, ऐंशी रुपयाला आहे.
बारा कलर बारा डिझाईन येणार वेगवेगळे असे यामध्ये.
हम्म. छान.
अजून आहेत कलर यामध्ये, बारा कलर बारा डिझाईन.
जास्त भरपूर व्हरायटी याच्याकडे, भरपूर. बघायला असं गेलं तर आपण आहे ना, आता व्हिडिओ पण खूप मोठा होणार आहे, कारण की हे बघा इथं बघायला शकतोय बघा, मुलांचे पण आहे, मुलींचे पण आहेत, सगळे न्यूबॉर्न पासून सगळे काही याच्याकडे एकाच शॉपमध्ये सगळे आहे. चल मग, thank you thank you.
Welcome.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.